आज दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस ला जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था तथा शिक्षणाधिकारी योजना गडचिरोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज गटसाधन केंद्र आरमोरी येथे नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस सत्तावीस अंतर्गत तालुका आरमोरी येथे आज आपण तालुका स्तरावर असाक्षरांचा मेळावा इथे आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पंचायत समितीचे विस्तार शिक्षण विस्तार विदा विस्तार अधिकारी तथा गटसाधन केंद्र आरमोरी येथील गट समन्वयक श्री बारसिंगे सर हे भूषवतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी केंद्र जोगी साखरा येथील केंद्र प्रमुख श्री टेंभुर्णे सर हे प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच केंद्र वर्धा येथील केंद्र प्रमुख श्री बुल्ले सर हे सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच केंद्र पिसे वर्धा येथील श्री जीवनकर जीवन शिवणकर सर हे सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेगाव येथील मुख्याध्यापक श्री कोकोडे सर हे सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आमच्या बीआरसीच्या वरिष्ठ लेखालिपिक श्रीमती बुजारे मॅडम या सुद्धा प्रमुख अतिथी स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. सर्व अतिथी मान्यवरांचं स्थानापन्न झालेलं आहे. यानंतर भारतीय संस्कृतीप्रमाणे आपले जे प्रमुख अतिथी आहे त्यांचं स्वागत करणे आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यानुसार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री बारसिंगे सर यांचं स्वागत बनसोड सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. गावच्या ज्या असाक्षर होत्या त्या साक्षर झालेल्या आहेत अशा आमच्या आजीबाई वच्छलाबाई उसेंडी यांना मी अशी विनंती करते त्यांनी सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं. या मध्ये प्रास्ताविकता सांगत आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रम याच्याबद्दल दोन जी आर निघाले होते, एक चौदा ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस ला आणि एक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस चे दोन शासन निर्णय निघालेले आहे. आणि त्याप्रमाणे आपण सुरुवातीला असाक्षरांचं सर्वेक्षण केलं. सर्वेक्षण झाल्यानंतर त्यांचं आपल्याला उल्हास आपण ऑफलाईन त्यांचं सर्वेक्षण केलं. नंतर त्यांची नोंदणी आपल्याला करायची होती, ती नोंदणी सुद्धा केलेली होती. आणि आपल्या तालुक्यामध्ये असाक्षर होते नऊ हजार सातशे अठ्ठावीस, त्यापैकी फक्त आपण परीक्षेला बसवलेले आहे तीन हजार नऊशे सत्तावीस. असं हे आपलं तुम्हाला हे सर्व याची कल्पना आहेच, परंतु मी तुम्हाला म्हणजे तालुका स्तरावर का बरं घेण्यात येत आहे या शासनाचा उद्देश तुम्हाला बॅनरवरती दिसतच आहे. योजनेचा उद्देश पायाभूत साक्षरता, संख्याज्ञान विकसित करणे, नंतर आहे जीवन कौशल्य विकसित करणे, नंतर आहे असाक्षरांना मूलभूत शिक्षण देणे आणि व्यावसायिक कौशल्य विकसित करणे आणि असाक्षरांना निरंतर शिक्षण देणे आहेत. परत आपल्याकडे आहे विषय बाल संगोपन, लसीकरण आहे, चित्रकरण, व्हिडिओ संगीत आहे आणि आपत्ती व्यवस्थापन, शेतीविषयक माहिती, पारंपरिक बदल, हे जे काही विषय आहेत या विषयांबद्दलची माहिती असाक्षरांना व्हावी. असाक्षर त्या प्रत्येक स्टॉलवर जाऊन ते जे असाक्षर आलेले आहेत त्यांचं स्वागत मी प्रमुख अतिथी आणि अध्यक्षांना अशी विनंती करते की त्यांचं तुम्ही स्वागत करावं.
म्हणजे आपल्याकडे उपलब्ध असलेल्या पैशांचा आपण योग्य प्रकारे विनियोग करणे हे आहे. आणि आर्थिक साक्षर साक्षरता म्हणजेच की आपल्याकडे जे उत्पन्न असतं आणि खर्च किती करायला पाहिजे. जसं आपलं उत्पन्न समजा एक लाख असेल तर त्याच्या पन्नास टक्के आपण फक्त घरगुती खर्च करायला पाहिजे आणि पन्नास टक्के बचत म्हणून आपण ठेवायला पाहिजे, जेणेकरून ते आपल्या भविष्यामध्ये भविष्यामध्ये आपल्याला काही जर अडचणी आल्या तर त्या आपल्याला मदत होईल. आणि
सर, आमच्याकडे दिलं होतं डिजिटल साक्षरता. जर सर्व महिला जर शिकल्या तर सगळे त्यांना माहिती होऊन जाते की डिजिटल साक्षरता म्हणजे काय. म्हणजे त्यांना येईल जसं बस स्टँडवर वगैरे जातात त्या, तर त्यांना अंक ओळख माहिती नसते. मग हे काय काय असतात म्हणून ते विचारत असतात सगळ्यांनी की हे काय आहे बापू, इथं काय लिहिले आहे. जर त्या शिकतीलच तर तेव्हा त्यांना माहिती होते. आता जसं दुसरं आलं पुन्हा बँकेचं आलं, बँकेमध्ये जातात महिला तर त्यांना माहिती नसते की पैसे कसे काढायचे वगैरे. मग शेजारी कोणी असतो त्यांना विचारतात की हे कसं करायचे थोडं सांगा ना आम्हाला. जर त्या साक्षर झाल्या, जर त्यांना लिहिता वाचता आलं तर त्यांना माहिती होती की फॉर्म कसं भरायचं, त्याच्यानंतर हे पैसे टाकायचे कसे. त्याच्यानंतर हे मोबाईलचं जर त्यांना मोबाईल विषयी जर माहिती झालं तर हे गुगल पेनी पैसे कसे टाकायचे हे त्यांना माहिती होऊन जातं, वगैरे मिळतं याच्यामधून आपल्याला. आणि त्याच्यामध्ये हे जर जास्त जर म्हणाला तर आता सगळ्यांना म्हणजे शौक आहे की कपडे ऑनलाईन बोलवायचे विशेष म्हणजे, तर ते मग फ्लिपकार्ट हे त्यांना माहिती होऊन जातं. मग फ्लिपकार्टवरून कसे कपडे बोलवायचे किंवा कोणत्या दुसऱ्या इतर वस्तू आपल्याला जीवनावश्यक वस्तू असे ते आपण बोलावू शकतो. आणि तेच आमचा पहिला नारा, ज्ञानज्योती ज्ञान ज्ञानज्योती लावू घरोघरी दूर करू निरक्षरता निरक्षरता सारी.
अ, केंद्र शाळा वर्धा अ, आपल्या देशातील आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि दारिद्र्य रेषेखालील लोकांना ज्या भारत सरकारतर्फे विविध योजना मिळतात त्या योजनांचा लाभ जनतेला मिळावा म्हणून इथं हा आम्ही स्टॉल लावलेला आहे. त्यामध्ये विविध योजना आहेत. त्यामध्ये
नवभारत साक्षरता कार्यक्रम बावीस ते सत्तावीस या कार्यक्रमांतर्गत आम्हाला आपत्ती व्यवस्थापन, त्याचे स्वरूप आणि प्रकार हे प्रत्यक्ष सांगितले होतं. त्याचे आमचे जे विद्यार्थी आहे आपत्ती व्यवस्थापनाचे, त्याच्यात ते कोणते प्रकार होते, त्याच्यावर उपाय काय आहे, आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्याला करून आणले, ते तुमच्यासमोर डेमो सादर करू लागलो.
नमस्कार. आज या ठिकाणी नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत तालुकास्तरीय उल्हास मेळावा अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण प्रवास वि- वाहतूक विषयक माहिती सांगणार आहोत. वा.
नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस सत्तावीस, तालुका आरमोरी, तालुकास्तरीय नवभारत उल्हास मेळावा दोन हजार चोवीस पंचवीस गटसाधन केंद्र आरमोरी येथे आयोजित केलेला आहे आणि आम्हाला विषय आहे कायदेविषयक माहिती. यामध्ये बरेचसे कायदे आहेत, परंतु काही ठळक कायदे मी घेतलेले आहे. असाक्षर लोकांना माहिती व्हावी यासाठी आपण हा आम्हाला विषय देण्यात आला आहे. यामध्ये शिक्षणाचा अधिकार कायदा आर टी ई, पोक्सो कायदा, जन्म मृत्यू विवाह नोंदणी कायदा, नागरिकत्व कायदा.
दोन हजार तेवीस मध्ये सर्वेक्षण केलं, त्यानुसार जे आपले असाक्षर होते आणि त्यांनी जी परीक्षा दिली त्याच्यामधल्याच एक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव येथील अ, ज्या असाक्षरांनी परीक्षा दिली त्यांचं नाव आहे वत्सलाबाई तुकाराम उसेंडी. अशा या आजीबाईंनी परीक्षा देऊन त्यांनी अ, परीक्षा पास केली. त्या साक्षर सुद्धा झालेल्या आहे. असाक्षर असताना त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, परंतु जेव्हा त्यांनी अ, परीक्षा अ, म्हणजे अ, वर्ग स्वयंसेवकांनी त्यांचे वर्ग घेऊन त्यांनी परीक्षा पास केली, तर त्या आता आपल्या समोर आपल्याला प्रत्यक्षात वाचून दाखवणार आहेत. तर मी का- आजीबाईंना अशी विनंती करते त्यांनी समोर येऊन आपल्याला वाचून दाखवा.
आज सकाळची शनिवार सकाळची शाळा सोबत लवकर उठला. शेपटी फुगवून म्हणाला, अंग आई सकाळी झाली तू कामाला लागली.
तर अ, आज नवभारत साक्षरता तालुकास्तरीय मेळावा या मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष आपल्या पंचायत समितीचे सन्माननीय विश- शिक्षण विस्तार अधिकारी माननीय बारसिंगे साहेब, मंचकावर उपस्थित प्रमुख अतिथी माननीय बुल्ले सर, केंद्रप्रमुख वर्धा, त्याचप्रमाणे मंचकावर उपस्थित माननीय वैद्य सर, मुख्याध्यापक कासवी, आपल्या तालुकांतर्गत निवडक काही शाळांमधून या ठिकाणी उपक्रमाचं सादरीकरण करण्यासाठी आलेले सगळे शिक्षक बंधू भगिनी आणि या ठिकाणी या उल्हास मेळाव्याच्या संबंधानं काही उद्बोधनपर कार्यक्रम या ठिकाणी साधन सादर करण्यासाठी आलेल्या माझे सर्व चिमुकले विद्यार्थी आणि या कार्यक्रमातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जे असाक्षर होते, हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आहे असे असाक्षरामधून या उपक्रमाद्वारे साक्षर झालेल्या आमच्या आजीबाई आहेत, काकू आहेत, ज्यांचं वाचन आताच या ठिकाणी झालेलं आहे. तुम्ही शाळेमध्ये शिकत असताना एक महात्मा फुल्यांचं एक वाक्य निश्चित ऐकलं असेल, विद्येविना काय झालं, काय गेली, मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि हे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. आता अविद्या म्हणजे काय? हे कोण्या मुलीचं नाव आहे का? मग काय अविद्या म्हणजे काय? हा विद्येचा विरुद्ध शब्द आहे. विद्या म्हणजे शिक्षण आणि अविद्या म्हणजे जो शिक्षण घेतलं नाही ते, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे सगळे अनर्थ कशामुळे घडले? न शिकल्यामुळे. आणि हे तुमच्याही लक्षात आहे, आमच्याही लक्षात आहे आणि सरकारच्याही लक्षात आहे. आणि म्हणून आपल्या देशातील प्रत्येक नागरिक हा शिकला पाहिजे, म्हणून दोन हजार सत्तावीस पर्यंत आपला भारत, संपूर्ण भारत साक्षर करायचा आहे आणि त्यासाठी हा उपक्रम सुरू आहे. आणि या उपक्रमाचं लोन प्रत्येक गावागावामध्ये पोहोचलेलं आहे. मागील वर्षीपासून आपण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये असाक्षरांसाठी वर्ग चालवून त्यांच्या परीक्षा घेतलेल्या आहेत. त्यापैकी काही, जसं आजीबाईंनी या ठिकाणी वाचून दाखवलं आता, अशा काही आजीबाई, काही आजोबा शिक्षण घेऊन ते साक्षर झालेले आहेत.
शिक्षण विस्तार अधिकारी श्री बारसिंगे सर आपल्याला अध्यक्ष भाषणातून मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती.
तर आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज आपण गटसाधन केंद्र आरमोरी या ठिकाणी उल्हास मेळावा, उल्हासच्या अंतर्गत नवभारत साक्षरता मेळावा इथं आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या मेळाव्याच्या प्रसंगी इथे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत माननीय जीवन शिवणकर सर, केंद्र प्रमुख पिसेवडधा, बुल्ले सर, केंद्र प्रमुख वर्धा, वैद्य सर, या जी ही योजना चालत आहे नवभारत साक्षरतेची त्या अरुणा बागेसर मॅडम, इथे आम्ही जे पाहतो आहोत तर इथे जे स्टॉल लावलेले आहेत त्या स्टॉलमध्ये त्या त्या शाळांकडून आलेले सर्व शिक्षक इथे उपस्थित आहेत आणि तिथे सादरीकरण करणारे सर्व शिक्षक. ही एक शासनाची योजना आहे की आपण निरक्षरता घालवूया. म्हणजे आपल्या वयोगट जर पाहायला गेलं तर पंधरा ते पस्तीस हा वयोगट सध्या विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगावंसं वाटतं की पंधरा ते पस्तीस या वयोगटामध्ये निरक्षर आपल्याला फार कमी आहेत असं वाटत आहे, परंतु पस्तीसच्या वर अजूनही निरक्षर आहेत. आपण इथं पाहिलं आहे की ज्या निरक्षर इथं महिला त्या साक्षर होऊन कसं वाचन केलं आणि त्या वाचनाचे फायदे त्यांनी सांगितले. परत हे स्टॉल जे लावलेले आहेत खूप उद्बोधन स्टॉल आहेत.
मित्रांनो, यावेळी नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी लघुनाटिका सादर केल्या. कार्यक्रमाचे संचालन तसेच मान्यवरांचे आभार कुमारी करुणा बागेसर, विशेष साधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी यांनी मानले. मित्रांनो, अशा प्रकारे तालुकास्तरीय नवभारत उल्हास मेळावा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला गटसाधन केंद्र येथे पार पडला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.